नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता निवडून यावा ही भावना असते. आज आपल्याकडं काही गेवराई तालुक्यातील अ, मंडळी आलेले आहेत अ, पेंडगाव या ठिकाणी. पेंडगावचं मारुतीरायाचं मंदिर प्रसिद्ध असलेलं मंदिर आहे. त्या ठिकाणी येऊन अ, मला वाटतं अभिषेक वगैरे करतात.
हा देव.
बरं, काय सांगाल पेंडगावच्या मारुतीबद्दल, काय सांगाल?
तुम्हाला तो कसं की पावन मारुती आणि जादूवाला देवस्थान.
अच्छा. अच्छा.
काशीचा मारुती आलेला आहे.
बर.
हा.
अच्छा, काशीचा मारुती आहे.
हा.
बरं, तर अ, पेंडगावचा मारुती सगळ्यांनाच माहिती आहे, प्रसिद्ध मारुती आहे. अ, कुठून आलेले तुम्ही?
आम्ही तळण्याची वाडी, तालुका गेवरा, जिल्हा बीड.
अच्छा, गेवराई तालुक्यातले.
गेवरा तालुका.
हां हां.
आ, संतोष रामकृष्ण धस, राहणार तळणेवाडी, तालुका गेवरा, जिल्हा बीड.
बर.
आणि खूप आम्ही चाहते अण्णाचे.
अच्छा.
हा.
बर.
अण्णा सुरेश अण्णा धस, आष्टी पाटोदा, आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघातून ते भरघोस मतं निवडून यावा याकरता आम्ही पेंडगाव मारुती, पावन मारुती या ठिकाणी अभिषेक घालून आम्ही मोठी महापंगत देणार आहे.
ते तर आष्टी. काय साकडं घातलंय मारुती?
अण्णा अण्णा भरघोस मतांनी निवडून यावा, बीड जिल्ह्यातून नंबर एक मतांनी निवडून यावा, ह्या ह्या कारण कारणास्तव आम्ही अभिषेक घातला. अभिषेक घालून महापंगत देणार आहोत.
अच्छा, महापंगत पण देणार.
हा.
मला सांगा, तुमचा मतदारसंघ गेवराई आहे?
आमचा मतदारसंघ गेवराई.
आष्टी विधानसभेतला आमदारासाठी साकडे घालताय?
आम्ही आम्ही आ, गेवरा तालुक्यात आहात, पण आमचं काही गाव ए, पहिलं गेवरातलं होतं, नंतर गेवरातलं आष्टी पाटोदा गेलेलं आहे. कारण की आमचं मामाचं गाव अ, लिमगाव, अ, नारायणवाडी, वनगळवाडी, बरेचसे गाव असे की ते आमचे चाहते आहेत. आणि परत अण्णा आमचे नंबर एक माणूस आहे, कारण कामाच्या बाबतीत, बाकीच्या सगळ्या का विकासाबाबतीत, गोरगरिबांना सगळं प्रत्येक प्रत्येक कामामध्ये ते नंबर एक काम आहेत. म्हणून आम्हाला असं साकडं घातलं देवाला, मारुती रायाला किंवा अण्णा नंबर एक मतांनी निवडून यावा म्हणून आम्ही अभिषेक घातला.
बर. सगळीचे सोबत तुम्ही कुठून आलेले?
हे सगळे सगळे
तळणेवाडी.
अच्छा, तुम्ही पण तळणेवाडी. सगळे धस कंपनी?
हो, दशेत.
हे तुम्ही काय धस म्हणल्यावर धसासाठी चालू जे म्हणायचं अण्णा.
नाही, आहे ना. भावकी बी आहे, पुन्हा काय आहे, गोरगरिबासाठी अण्णा भरपूर मदत करतात. अरे आता आमची तर भावकीची आहेच, पण काय आहे, आता माझं काम होतं एक मुंबईला, अण्णाला एक फोन केला की अण्णाने लगेच फोन उचलला आणि माझं काम करून टाकलं दवाखान्याचं.
मतदारसंघ वगैरे विचारलं?
नाही नाही, मतदारसंघ अजिबात विचारला नाही त्यांनी आम्हाला. हम्म.
बरं, तुम्हाला काय वाटतं, काय काय सांगाल नेमकं? आज सोबत आलात तुम्ही?
नाही, सोबत आता मित्रासोबत येणं आणि साकडं घालणं हे त्याच्या मनाला पडलं. त्याच्या योगाने आम्ही सुद्धा त्यांच्या संगती सोबतीनाच आहोत आणि अण्णा भरघोस मताने येतील याची खात्री आहे आम्हाला.
अच्छा अच्छा.
हो.
तर बघू शकता हे सगळे सोबत आलेले आहेत. तुम्ही कुठून सगळे?
हो, सोबत तळणेवाडी.
तळणेवाडीच. काय सांगाल नेमका, काय साकडं घातलंय मारुती रायाला?
मारुतीरायाला साकडं घातलं की अण्णा निवडून भरघोस मतांनी निवडून यावे ही मारुतीरायाच्या प्रार्थना करून महापंक्तीचे नियोजन केलेलं आहे.
महापंगत पण असणार आहे. काय सांगाल, काय सगळे सोबत आलात, कसं ठरलं आणि काय वाटतं अण्णांबद्दल?
अण्णा एक च- चांगले एक आमदार राहिलेत पहिले आणि कामंसुद्धा चांगले आहेत त्यांचे.
हां. बरं.
ना जातीला थारा देतात, ना कशाला थारा देत.
मला विशेष एक बाब विचारायची, तुम्ही गेवराई तालुक्यात येत आणि तुम्ही अच्छा, अण्णाकडे जात असतात, कामं करतायत अण्णा तुमचे काही नडी आडी?
नाही नाही, आम्ही सतत जात असतो त्यांच्याकडे. हा, जात असतो तर. हा, करतात ना. फोन लावले का? हा, नक्की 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 काम करतात.
इकडं काय, तुम्ही कुठले?
तळणेवाडी.
अच्छा, तळणेवाडीच. बरं, काय सांगाल नेमकं आज आला तिथं?
शिंदे. आलो या अण्णामुळं.
अच्छा, अण्णामुळं अभिषेक वगैरे घातलाय, नंतर अजून काय असणार अभिषेकाच्या नंतर?
हा.
नाही नाही, निकाल तर शंभर टक्के लागणारच आहे. अण्णा शंभर टक्के निवडून येणार आहेत, कारण निकाल लागल्यानंतर इथे आम्ही अण्णाला इथं आणणार, आम्ही इथं आणल्यानंतर इथं परत अभिषेक घालणार, इथं महापंगत होणार.
अच्छा, महापंगत घालणार.
हा, महापंगत घालणार.
तर बघू शकतात ह्या आहेत कार्यकर्त्यांच्या भावना. मतदारसंघ गेवराईचा आहे, परंतु विधानसभा आष्टीसाठी उमेदवार आहेत सुरेश अण्णा धस आणि त्यांच्यासाठी मारुतीरायाला साकड घातलाय, अभिषेक घातलाय आणि अण्णा निवडून यावं अशी त्यांच्या भावना आहे. आणि या ठिकाणी महापंगत देखील आयोजन ते करणार आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.